आदर्श जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र अमरावती व अपंग जीवन विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार तेरा मार्च रोजी आमदार बच्चू कडूसह अनेक मान्यवरांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना उपायुक्त साधने वितरण करण्यात आले. नवाथे चौकातील शाळेत कार्यक्रमाचे आयोजन करून अनेक दिव्यांग बांधवांना आमदार बच्चू कडू, विभागीय आयुक्त निधी पांडेय, जिल्हाधिकारी saurabhkatiyar व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती संजिता मोहपात्रा यांच्या उपस्थितीत सायकल वितरण समारंभ संपन्न करण्यात आला.
नवाथे चौकात असलेल्या जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र येथे तेरा मार्चला दिव्यांग बांधवांना उपयुक्त साधनांचे वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात दिव्यांग कल्याण विभाग अध्यक्ष तसेच आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते सायकल वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र संचालक किशोर बोरकर यांच्या हस्ते मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले.
दीप प्रज्वलन के साथ हर कार्यक्रम की शुरुआत होती है. हमारे सभी मान्यवर माननीय बच्चू भाऊ कडू, माननीय नामदार बच्चू भाऊ कडू, डॉक्टर दिलीप भाऊ वडतकर सर, प्रकल्प, कृपया जोरदार तालियों के साथ उनका स्वागत करें और मोमेंटो देकर कृपया जोरदार तालियों के साथ उनका स्वागत करें. माननीय जिलाधिकारी साहब अपने.
या दरम्यान मान्यवरांनी आपल्या भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले.
हे खूप मोठी बाब आहे आणि आपल्यासाठी गौरवाची बाब आहे. याच्यासाठी मी अभिनंदन करी करू इच्छितो जे आपले डी डी आर सीची टीम आहे त्याच्या पूर्ण टीमच्या, की त्याने एवढी मेहनत घेतलेली आहे, एवढे चांगल्या पद्धतीने ते काम करतात, जेणेकरून आपले अमरावती जिल्ह्याचे जे सेंटर आहे आता मॉडेल घोषित करण्यात आलेलं आहे. हे खूप मोठी बाब आहे. आणि इथे आलेले जे दिव्यांग बांधव आहे ज्यांना आज साहित्य मिळणार आहे त्यांनासुद्धा हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा की महाराष्ट्र शासनामार्फत त्यांना हे सगळं साहित्य दिलं जात आहे. आता ह्याच्यासाठी आता जे तुम्हाला साहित्य मिळत आहे ते खूप चांगलं साहित्य आहे आणि असंही आशा करतो की तुम्हाला ह्या साहित्यापासून मदत मिळणार आहे आणि तुमच्यासुद्धा मदत होणार आहे. आता ह्यासाठी महाराष्ट्र शासनमार्फत बरेच उपक्रमसुद्धा राबवले जातात, त्यापैकी हे एक उपक्रम आहे. आणि आज आपले लोकप्रिय आमदार बच्चू कडू साहेब आहे ते सुद्धा ह्या विषयासाठी खूप मेहनत घेत राहतात, जेणेकरून आपले जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना प्रत्येक प्रत्येक विषयासंदर्भात मदत मिळाली पाहिजे आणि त्यांचा सु-, सुद्धा सशक्तीकरण झाला पाहिजे, यासाठी सुद्धा ते सुद्धा प्रयत्न करत राहतात. आणि म्हणून सुद्धा आम्ही लोकांची जे प्रशासन आणि शासनाची जे उद्देश असतात आणि जे प्रयत्न आहे ते यासाठीच असतात की तुमच्या जे अधिकार आहे ते तुम्हाला मिळाले पाहिजे, फक्त मदत नाही मिळाली पाहिजे, तुमचे सगळे अधिकार तुम्हाला मिळाले पाहिजे. आणि अधिकार मिळाले, मदत मिळाली, याच्यानंतर तुम्ही सशक्ती सक्षम व्हावे, जेणेकरून तुम्ही लोकांना बाकी इतर लोकांवर अवलंबून राहण्याची आवश्यकता राहणार नाही आणि अशीच आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जिल्हा दिव्यांग पुनर् अमरावती द्वारा दिव्यांग बांधवांना त्यांचे उपयुक्त साधने वितरणासाठी आज आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात दिव्यांग क्षेत्रात ज्यांनी क्रांती केली, महाराष्ट्र राज्यात दिव्यांग स्वतंत्र मंत्रालयच ज्यांनी स्थापन केलं, स्वतंत्र मंत्रालय साधं नाही आहे. साधे जिल्हे आज वीस वीस वर्षापासून होत नाही, पण स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय ज्यांनी केलं, दिव्यांगांचं आशास्थान, शोषित वंचितांचा आधारस्तंभ आणि आपल्याही मनात ज्या काही भावना समस्या येतात पण आपण ते हिंमत करत नाही, त्या आपल्या हिमतीचं काम सर्वांना मदत करणारे मनापासून आमचे ज्येष्ठ स्नेही या महाराष्ट्र राज्याच्या दिव्यांग विभागाचे अध्यक्ष आमदार नामदार बच्चूभाऊ कडू आजच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्षस्थान आहेत. आणि त्यांनी कोणतीही मदत असो, त्याला नोकरीचा कॉल आला, त्याच्या विद्यार्थ्याची फी भरायची असली, बघा रद्दी म्हणजे काय, आपण कसा शब्द प्रयोग करतो, अरे ते रद्दी आहे, पण त्या रद्दीतून ती रद्दी गोळा करून त्या रद्दी ती विकून त्या रद्दीमधून आलेल्या पैशातून दिव्यांग बांधवांना मदत करणारे, त्यांची शिक्षणाची फी भरणारे, त्यांना मुलाखतीला पाठ आर्थिक मदत देणारे आदरणीय प्रसिद्ध समाजसेवक गोविंदभाऊ कासट ते सुद्धा आज मंचकावर आहेत. माझे सहकारी सलीमभाई मिरावाले, उपस्थितांमध्ये राजाभाऊ चौधरी. आज सर्वप्रथम एक गोष्ट मी लक्षात आणून देऊ इच्छितो, मला आनंद आहे की जे काम बच्चू भाऊंच्या प्रेरणेने आशीर्वादाने आम्ही करतो आहे आणि ज्यांची प्रेरणा सर्वांना आहे, पण तेच आपलं प्रत्यक्ष काम पाहायला ते कधीतरी येतील ही आशा गेल्या कितीतरी वर्षापासून होती, ती आशा आज बच्चू भाऊंनी पूर्ण केली, म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. बच्चू भाऊंचे या ठिकाणी स्पर्श झाला, ते मनापासून त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपण आरामशीर निवांतपणे इथलं कामकाज पाहू. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र याची त्यांना माहिती आहे. त्यांनी दिव्यांग पुनर्वसन केंद्र याच्याच बरोबरीत महाराष्ट्रात दिव्यांगांसाठी केंद्रांची निर्मिती केली. त्यांच्या पद्धतीने सरकार नमत नव्हतं तर ते कसं नमलं सांगायची गरज नाही. त्यांनी त्यांची स्टाईल वापरून ते बरेच कामं केले. जवळपास बघा अडीच ते तीन हजार शासन निर्णय भाऊंनी केले दिव्यांगांसाठी. अडीच ते तीन हजार शासन निर्णय केले आहेत आणि जवळपास दीडशे ते पावणे दोनशे केसेस या केवळ दिव्यांगांच्या आंदोलनासाठी भाऊ होणार आहे. मला असं वाटत नाही की दिव्यांगांसाठी एवढ्या फौजदारी केसेस कोणी लावून घेतल्या असतील तर ते एकमेव दिव्यांग भाऊ आहेत, बच्चू भाऊ आहेत. या निमित्ताने भाऊ आज या ठिकाणी आहेत, आम्हाला खूप आशा आहे आणि ती आशा भाऊ तसं ते करतच आहेत, पण तरीही काही बाबी आम्ही त्यांच्याकडे ठेवतो आहे. भाऊ, आपलं हे जे दिव्यांग पुनर्वसन केंद्र आहे महाराष्ट्रात असे सतरा आहेत. त्या सतरा केंद्रापैकी भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागाने आमच्या या केंद्राची आदर्श केंद्र म्हणून निवड केली.
आज या कार्यक्रमात आपण बच्चूभाऊंच्या अध्यक्षतेत इथे दिव्यांगांना मदत होईल असं साहित्याचं वितरण करत आहोत. हे कार्य बच्चूभाऊ अनेक वर्षापासून करत आहेत. आमदार व्हायच्या आधीपासून, एवढंच नाही तर पंचायत समितीचे सभापती होण्यापूर्वीपासूनच एक धगधगता नेता या मतदारसंघाने, या जिल्ह्याने गाडगे बाबांच्या नंतर जर सेवाभावाची एखादी पायरी जर आपण इथे बघत असू तर ती बच्चूभाऊच्या माध्यमातून आपण ती बघत असतो. गाडगेबाबाच्या विचारावर चालणारा एक निस्पृह नेता म्हणून, राजकारण जाऊ द्या, राजकारणाचा काही संबंध नाही, पण एक समाजकारणी म्हणून बच्चूभाऊंचं जे काम आहे ते अत्यंत स्पृहणीय आहे, अभिनंदनीय आहे. आणि या आपल्या जिल्ह्याला भूषण वाटावा असा नेता या महाराष्ट्राला आपण दिलेला आहे. हा सामाजिक नेता महाराष्ट्रात नव्हे तर देशातही जर आपण जर सर्वेक्षण केलं तर अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी जे जी लोक आज काम करतात, ज्या ज्या संस्था काम करतात, त्या सर्व संस्थांमध्ये आणि व्यक्तींमध्ये जर सर्वे केला तर बच्चूभाऊंचं नाव हे आघाडीवर आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज किशोर बोरकरांच्या माध्यमातून इथं अत्यंत चांगलं काम होत आहे. दिव्यांगांना सहाय्य करणं, मदत करणं ही संस्था जी आहे ती नित्यनेमे ते काम करते. कारण आज कसं आहे की दिव्यांगत्व जे आहे हे शारीरिक दिव्यांगत्वाला काही अर्थ नाही आहे. खरे दिव्यांग जे ते आहेत ज्यांच्या मेंदूला कुठेतरी बाधा झालेली आहे. वैचारिक दिव्यांग जे आहे ती खरी चिंतेची बाब आहे. ज्यांच्या मेंदूला लखवा गेलेला आहे, ज्यांच्या विचाराला लखवा गेलेला आहे, ते खरे दिव्यांग आहेत. आणि त्यांच्या मेंदूचा लखवा जो आहे तो केवळ विचारानेच दूर होऊ शकतो.
सर्व अधिकारीगण, ज्यांची खरी ओळख सायकलपासून झाली, त्यांची एक सायकल माझ्या हातून वाटप झाली होती, ते गोविंदजी कासट, सुरुवात त्यांच्यामुळं मला एक सायकल देता आली. आणि सर्व आमचे बंटीजी रामटेके, गोलूजी, रोशनजी, गोहाडजी, सर्व कार्यकर्तागण, खरं तर बऱ्याच गोष्टी दिव्यांगाच्या बाबतीत करणं अजून बाकी आहे, कारण हा पन्नास साठ वर्षाचा अनुशेष आहे. सत्तर जेव्हापासून देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून दिव्यांग हा विषय एवढा मागं पडलेला होता का त्याचा दिव्यांग हेच असते माहीत म्हणजे मान्यच करायचं नाही सरकार. तर दिव्यांगासाठी काही केलं पाहिजे का, कशा पद्धतीनं आपण समोर गेलो पाहिजे, तर अनेक विषय आहेत. आणि आम्ही जेव्हा आंदोलन करायला लागलो तर मला माहीत आहे की मी एकदा सामाजिक न्याय मंत्र्याच्या घरात घुसलो आणि दोन दिवस मंत्र्याच्या घरात राहिलो. त्याची केसमाली चालू आहे मुंबईला, आणि दोन दिवस त्या घरात राहून मंत्री गायब झाले, घरातून आलेच नाही ते. आणि मग मला मुख्यमंत्र्याचा फोन आला आणि म्हणे, बच्चू तू आमदार आहे, ही काय पद्धत आहे काय करायची? म्हटलं आता तुमच्या बाजूनं तुमचंच घर आहे, त्याच्यात घुसतो म्हटलं. आणि तेव्हा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, मला आठवतंय, त्यांनी दिल्लीचे दौरे रद्द केले आणि दुसऱ्या दिवशी आमची बैठक मंत्रालयात झाली. तेव्हा आम्ही पंधरा शासन निर्णय काढून घेतले, पंधरा एकाच वेळी. एकदा आम्ही सगळ्या दिव्यांग बांधवांना घेऊन सी एस टी स्टेशनवर घुसलो. काय झालंय का, पहिल्या आझाद ते काय आझाद मैदानावर आम्ही बसलो, पाच सात हजार दिव्यांग होते. ते मीडियावाले नाही आले, कोणीच आले नाही.
दिवस गेला आमचा, म्हणजे सरकारकडून निरोप नाही. म्हटलं एवढे लोक आले आणि आंदोलन फसतं की काय, आम्हाला भीती वाटायला लागली. आणि मग डोक्यात थोडी अक्कल आली आणि आम्ही ठरवलं, आम्ही सांगून जाहीर केलं का बा आता आमचा काही या सरकारवर विश्वास नाही आणि आम्ही चाललोय घरी वापस. आणि मग सगळ्यांना सांगितलं का घरी वापस चाललोय. आता पोलीसवाल्यांची काय म्हणतो ते पगारापुरती ड्युटी करणारे काही लोक असते आणि त्यांनी आमचं ऐकलं आणि आम्ही सी एस टीमध्ये जाऊन बसलो. पूर्ण अर्धा तास एक तास मुंबईतली जीवनवाहिनी एक तास आम्ही बंद ठेवले आणि सगळे तीन मंत्री आम्ही त्या सी एस टीवर बोलावलं आणि तिथं आम्ही अधिक बाकी वीस पंचवीस शासन निर्णय मंजूर करून घेतले. जे काही करताना ते गुन्हे दाखल झाले हा भाग अलग आहे. दोन तीन गुन्ह्यामध्ये सजाही सुनावली. माझ्यावर आतापर्यंत किमान तीन ते चार वर्षाची सजा सुनावली आहे. अपीलमध्ये गेलो म्हणून मी सध्या बाहेर आहे, तुमच्यासोबत बोलू शकतो. अपीलमध्ये त्याच्यानंतर अधिक आहे अजून ते साठ सत्तर ऐंशी वर्षापर्यंत काही मला काही फिकर नाही आहे. नंतरचे वीस वर्ष जेलात राहण्याची शक्यता काही टाळता येत नाही, कारण अजून दीडशे गुन्हे अंगावर आहे, त्याचे निकाल अजून लागणं बाकी आहे. ते ऑन गोईंग न्यायालयीन याच्यामध्ये सगळे आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय का एकही गुन्हा बच्चू कडूच्या स्वहितासाठी नाही, साडेतीनशे गुन्हे हे शेतकरी आणि दिव्यांगासाठी आहे. आणि म्हणून गर्वानं आम्ही सांगतोय का एक भी गुन्हा दुस मेरे खुद के लिए नहीं है. अतिशय प्रामाणिकपणे काम पुऱ्या महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यात जाऊन सगळ्या इकडे जाऊन हे काम केलं. मी कोकणात जेव्हा गेलो, एस टीनं गेलो आमदार झाल्यावर, आणि जेव्हा रेस्ट हाऊसमध्ये गेलो होतो तिथं नारायणराव राणेंचे सगळे लोक बसले होते. त्यामुळे एकही रूम खाली नाही. मी म्हटलं कुठं झंझट करताय, सगळे ते आपापल्या तालात होते बिचारे. मी तिथं जिथं कार्यक्रम होता तिथं म्हटलं आता जिथं कार्यक्रम आहे तिथं घेऊन जा. आणि जिथं कार्यक्रम चालू होता तिथं एक लहानसं काही समाज मंदिर होतं आणि ते लोक काय तिथं स्वयंपाकी येऊन बसले होते, कारण उद्याचा स्वयंपाक कार्यक्रम आहे. मी झालो म्हटलं मला झोपायला जागा द्या. सकाळी सकाळी जा, पाच वर्ष धूळखात पडला होता. म्हटलं तुम्ही जर तो कायदा लिहून द्या आम्हाला कधी पारित करता म्हणून. त्याच्या एक महिन्यानंतर कायदा पारित झाला, दोन हजार सोळाचा कायदा लागू झाला. आणि आता या कायद्यानुसार नवीन धोरण, जसं एडतकर दादानं सांगितलं का यामध्ये प्रचंड काम करण्याची गरज आहे. अतिशय मन लावून, अधिकारी असू दे का कोणी असू दे. आणि काय झालं का सगळे कामं ही आम्ही राजकारणी लोक राजकारणासाठी करतोय आणि अधिकारी काही लोक पैशासाठी करतोय. कुठं पैसा नाही घेतला पाहिजे याचंही तारतम्य नाही आहे. उद्या माय म्हणून जर रहिवासी दाखला मागायला आली आणि ग्रामसेवक म्हणून त्याचे पैसे मागितले तर अशी काही अवलाद देशामध्ये पाहायला भेटतं. आम्ही शासन निर्णय केले एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा होता, फक्त त्या कायद्यावर पाच ते सात शासन निर्णय झाले होते. काय शोकांकित आहे. कायदा झाल्यानंतर मग आम्ही प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा शासन निर्णय करत करत मग शासन निर्णय केला का पाच टक्के निधी, तीन टक्के निधी आमच्या दिव्यांगांना वाटप झालं पाहिजे. मनपा असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, म्हटलं आता वाटप होईल. वर्षभर वाट पाहिली, कोणती संस्था वाटप करायला तयार नाही. आणि मग नाशिकला गेलं, तिथल्या एका आयुक्ताच्या कानपटीत मारली, तर पुऱ्या महाराष्ट्रात तो आवाज गेला, अरे बाटना पडता. आणि तेव्हा मी स्टेटमेंट दिलं होतं का इथून जर एका महिन्यात वाटप झाले नाही तर त्या त्या सीओला आणि आयुक्ताला मारल्याशिवाय राहणार नाही. तर टाळ्या वाजवायची गोष्ट नाही आहे, हे बोलावं लागतं, हेच या दे आम्हा आमच्यासाठी शोकांकित आहे. हे पाऊल उचलावं लागतं कायद्याच्या राज्यामध्ये, ही शोकांकिता आहे. अरे शासन निर्णय सगळं स्पष्ट केलं आहे, पण काही नगरसेवक आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, सभापती आहे, अहं, काही संबंध नाही. तर मतं किती आहे हो दिव्यांगांचे, किती मतं आहे? मग तुमच्यासाठी भांडावं म्हणजे काय, आम्ही राजकारण लोक काही मॅट झालो काय? तीन मिन दहा पन्नास साठ मतं एका प्रभागात, आणि तुमच्यासाठी भांडत बसायचं आम्ही? आम्ही जातीसाठी भांडू ना. मुस्लिम खतरे में है और लड़ाएंगे, हिंदू खतरे में आ गया, बौद्ध खतऱ्यात आला, पा कशी मजा येते, बा दहा पंधरा आमदार तयार होते. पण दिव्यांग खतऱ्यात आला, नगरसेवक होत नाही माणूस. वोटिंग नाही ना, मतं कमी आहे. आणि म्हणून मी म्हटलंय का हे मतासाठी नाही आहे, हे आशीर्वादा म्हणून काम करण्याची मानसिकता राजकीय लोकांनी अधिकाऱ्याची नाही आहे. ज्या दिवशी ही मानसिकता होईल का मला मंदिरात नाही, मस्जिदीत नाही, तर बौद्ध विहारात नाही, हा आशीर्वाद मी दिव्यांगापासून घेतल्याशिवाय राहणार नाही, त्याला त्रास न होता काम केल्याशिवाय आम्ही काम करून दिल्याशिवाय राहणार नाही, ही मानसिकता तयार होणं गरजेचं आहे. आम्ही मंदिरातल्या देवासाठी मार प्रार्थना हे ते करत बसलोय आणि खरा देव जेव्हा पदरी येतं, दारी येतं, तेव्हा आम्ही त्याला दूर लोटतोय, तर त्याला काही अर्थ उरत नाही आहे. आपण आता यामध्ये काम करणं सुरू केलंय. सहाशे रुपये महिना होता, हजार रुपये करायला लावला, आता पंधराशे केला. आता मी लगेच या एका वर्षामध्ये काही करून तीन हजार रुपये महिना आपण करायचा आहे, तेपर्यंत स्वस्त बसायचं नाही. काय होतंय, सरकारचं एकूण बजेट आहे सात सहा लाख कोटीचं. कायदा काय म्हणतं का बजेटच्या पाच टक्के खर्च करा. केंद्र सरकार करत नाही. मोदीजी मार जरी बोंबलत असाल, मैं गरीबों के लिए हूं, मैं सबके लिए हूं, लेकिन कुछ नहीं हो.
आम्ही तुम्हाला सरळ सांगितलं आहे का केंद्राचा जर पाच टक्के खर्च करतो काय आपण, एक टक्का पण नाही खर्च करत केंद्र, वन पर्सेंट वन पर्सेंट. राज्य किती खर्च करतंय? पाच सहा लाख कोटीच्या बजेटमध्ये राज्य सरकार फक्त चौदाशे आता सोळाशे कोटी केलं. त्याच्यातला चौदाशे कोटी हा पगारच आहे शाळेचा, मग राहिले किती हो? दोनशे कोटी. मी त्या दिवशी सीएमला आणि डेप्टी सीएम अजितदादांना पत्र लिहिलं तर मला आता कोर्टात जावं लागेल, नाही तर आंदोलन करावं लागेल. पाच टक्के म्हणजे तीस हजार कोटी. जर राज्यानं तीस हजार कोटी जर निधी तरतूद करून वाटपाचं ठरलं, मी सांगतो बोरकरजी, दा तुम्हाला ऑफिसमध्ये जायचंच काम पडणार नाही. आमचा अधिकारी एक पेशंट नेमून द्यायचं टीम, तो अपंगाच्या घरी जाऊन साहित्य पण देईन, दाखला पण देईन, सेवा पण करेल. एवढा पैसा आपल्याकडे आहे कायद्यानुसार, एवढा पैसा आहे, पण मानसिकता नाही. मी त्या दिवशी शिंदे साहेबांना भेटलो, म्हणे मी कमसे कम सुरुवात करू पहा, म्हटलं पाच हजार कोटी तरी करा. आणि त्याच्यामध्ये आपण कार्यक्रम घेतलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही एक कार्यशाळा घेतली का दिव्यांग जन्मालेच येऊ नये, सगळ्यात महत्त्वाचं. कारण कोणाच्या घरी दिव्यांग जन्माले ना म्हणजे आनंदाची गोष्ट नाही. तुम्ही काही करा हो, किती काय पैसे होता, पण दुःख दुःखच आहे. आणि मग दिव्यांगत्व निर्माण होणार नाही याच्यासाठी काय कार्यक्रम? मग जर आम्ही पाहतोय मूकबधीर कसे निर्माण होतात, मूकबधीर होण्याचं कारण काय, हे सगळं जसं पोलिओ लस आली आणि पोलिओ लसीकरणामुळं लाखो दिव्यांगापासून बचावले लोक, तर त्या पद्धतीनं संशोधन, कारण या देशामध्ये मारण्याचं संशोधन होऊ शकतं जास्त, पण चांगलं जगण्याचे संशोधन होत नाही, हे दुःख आहे. आणि म्हणून आम्ही त्याच्यासाठी आता टीम तयार केली. मूकबधिरांमधलं कशा पद्धतीनं प्रमाण कमी करता करता येईल, मतिमंदामध्ये कसं प्रमाण कधी करता येईल, बहुविकलांगामध्ये कसं कमी करता येईल. तुम्ही आम्ही काही बरे आहे, पण एका दिव्यांगाला चार चार प्रकारचं दिव्यांग असतं. तो मूकबधीर पण असते, तो अंध पण असतं, तो अस्थिव्यंग पण असतं, तो मानसिक रुग्ण पण असतं, असे खूप प्रकार आहेत. आणि मग अशा सगळ्या याच्यावर आता आपली टीम तयार झालेली आहे. आणि आता काही प्रमाणात आपण प्रत्येक सामान्य रुग्णालयामध्ये आता अशा प्रकारच्या केंद्र स्थापना करून बाळ जन्माला आल्याबरोबर आणि अगोदर त्याच्या सगळ्या तपासण्या, आता सिकल सेल असेल, थॅलेसिमिया असेल, काही रक्ताच्या याच्यामुळे ते आजार जास्त प्रमाणात होतं आणि वयाच्या एकोणीस वीस वर्षामध्ये ह्या सगळ्या तपासण्या करण्याचं काम भविष्यात आम्हाला करावं लागणार आहे. दिव्यांगत्व कमी करायचं असेल त्याच्यासाठी काम, ज्याचं दिव्यांगत्व आलं बाळ जन्माले तर त्याचं दिव्यांगत्व कमी करण्यासाठी काम केलं पाहिजे. अर्थात दोन्ही डोळे नाही आहे पण त्याला कृत्रिम नेत्ररोपण होऊ शकतं. तर असे किती दिव्यांग आहे, अंध लोक आहे का ज्याच्यावर रोपण कृत्रिम नेत्ररोपण होऊ शकते, त्याची आकडेवारी काढणं सुरू आहे. ती एकदा आकडेवारी आली का त्याचं दिव्यांगत्व कमी करण्याचं काम आपण करू. त्याच्यामध्ये प्रचंड काम.
आयोजित सायकल वितरण समारंभात विभागीय आयुक्त निधी पांडे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट दिलीप एडतकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधवकर यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
संजिता मोहपात्रा.